बातमी पंढरपुरातून. विठोबाच्या मंदिरात भाविकांची फसवणूक होते. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुकुंद उत्पात असं फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. दर्शनासाठी शुल्क घेऊन भाविकांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यातील वसई येथील कुणाल दीपक घरत या भाविकाकडून अकरा हजार रुपये याने घेतलेले आहेत. चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात असं या व्यक्तीचं नाव आहे. विठ्ठल मंदिरात पुजारी असल्याचं सांगून त्याने ही रक्कम स्वीकारली आहे. समितीच्या कार्यालयात जाऊन भाविकाच्या नावे पाच हजार एक रुपयांची देणगी पावती दिली. विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश करत असताना पोलीस अधिकाऱ्याच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण उघडकीस आलंय. उत्पात याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये तीनशे अठरा तीन चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी ही माहिती दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन हे संपूर्णतः निशुल्क आहे. भाविक भक्तांनी पदस्पर्श दर्शनासाठी कोणाबरोबरही आर्थिक व्यवहार करू नये. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून हे आवाहन करण्यात आलेलं आहे. विठोबाच्या मंदिरामध्ये भाविकांची फसवणूक होते आणि या फसवणूक करणाऱ्याला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, हा नेमका प्रकार काय म्हणायचा आणि ही जी भाविकांची फसवणूक केली जाते किती दिवसांपासून सुरू आहे, नेमका आत्ता हे लक्षात आलंय?
जान्हवी, पालघर जिल्ह्यातील वसईतील कुणाल घरत भाविक हे सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आला असता चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात या व्यक्तीने त्यांच्याशी संपर्क साधला.
जी
मी मंदिरात पुजारी आहे, तुम्हाला व्ही I P दर्शन घडवतो, दर्शन रांगेत उभा राहण्याची गरज भासणार नाही असं त्यांना सांगून त्यांच्याकडून अकरा हजार रुपये स्वीकारले. त्या बदल्यात त्यांना पाच हजार एकची देणगी पावतीही त्यांनी दिली मंदिर समितीची. पण मंदिरात प्रवेश देत असताना जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी थोडी चौकशी केली असता देवदर्शनाच्या नावाखाली भाविकांची आर्थिक फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्याने हा प्रकार उघडकीस आलेला आहे.
जी
हे आजच घडत नाही, यापूर्वी अनेक वेळा घडलेला आहे. मंदिर समितीच्या वतीने वारंवार भाविकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी, पददर्शनासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाहीत. भाविकांनी अशा व्यक्तीशी संपर्क, कुणाशीही संपर्क साधू नये आणि जर कोणी संपर्क तुमच्याशी साधला तर तात्काळ तुम्ही मंदिर समितीशी संपर्क साधा असं वारंवार सांगूनही विठ्ठला विठ्ठलाची जी दर्शन रांग असते, जी गर्दी असते, त्या गर्दीमुळे येणारे भाविक भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारंवार अशा प्रकारच्या लोकांच्या मोहाला बळी पडतात आणि हे प्रकार घडत आहेत. जान्हवी,
जी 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 अगदी संतोष, का हे एकाच तीर्थक्षेत्री होतंय असं नाही, प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ह्या घटना घडत असतात आणि प्रत्येक वेळी असे कोणी ना कोणी रांगेत उभ्या असलेल्या लोकांकडून पैसे उकळण्याचं काम करतात. मात्र मंदिर प्रशासनाकडून या संदर्भात काही ठोस कारवाई आतापर्यंत झालेली दिसतच नाहीये. संतोष.
जेव्हा जेव्हा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा तेव्हा मंदिर समितीच्या वतीने संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंदिर समितीने वारंवार आवाहन केलेलं आहे. एवढंच नव्हे, जर मंदिर परिसरात कोणी देवदर्शनाच्या नावाखाली तुमच्याशी संपर्क साधत असेल, पैसे मागत असेल तर तात्काळ तुम्ही मंदिर समितीच्या कार्यालयात येऊन व्यवस्थापकांशी संपर्क साधा असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र इथे एक प्रश्न उपस्थित होतो की विठ्ठल दर्शनासाठी आलेले भाविक भक्त लवकर दर्शन करू पाहतात तर त्यांची इच्छा असते, कारण विठ्ठलाची दर्शनात दररोज जवळपास अर्धा किलोमीटरच्या आसपास जाते. पंचवीस एक हजार भाविक भक्त दररोज पंढरपूरला येत असतात.
जी.
सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी मोठी गर्दी असते आणि त्यामुळे अशा प्रकारच्या मोहाला ते भाविक भक्त बळी पडतात. पण मंदिर समितीकडून आजही आवाहन करण्यात आलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही, भाविक भक्तांनी अशा प्रकारच्या व्यक्तीशी संपर्क साधू नये.
अगदीच अगदीच. धन्यवाद संतोष दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.